नमस्कार. शिक्षण सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत आपल्याला यशस्वीपणे सात दिवस राबवायचा आहे. तर शिक्षण सप्ताह दुसरा दिवस वार मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस आपल्याला पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून साजरा करायचा आहे. एफ एल एन दिवस म्हणून आपल्याला साजरा करावायचा आहे. तर पहा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस व पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसमध्ये प्राथमिक स्तरावर सन दोन हजार सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता व गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. सदर धोरणातील महत्त्वपूर्ण कार्यनीती पुढीलप्रमाणे आहे. पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण याला प्राधान्यक्रम, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या राष्ट्रीय अभियानाची निपुण भारत अभियान म्हणून अंमलबजावणी, उच्च दर्जाच्या वैविध्यपूर्ण अध्ययन अध्यापन साहित्याचे विकसन, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान गतिमान करण्यासाठी नियमित मूल्यांकन, बालकांच्या घरातील अध्ययनाकरिता पालकांचा व समुदायाचा सक्रिय सहभाग. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाचे महत्त्व. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी इयत्ता दुसरीच्या अखेरीस आकलनासह वाचन व मूलभूत गणितीय क्रिया करण्याची क्षमता प्राप्त करणे. संबंधित कौशल्य ही पुढील बाबींच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरतात. बोधात्मक विकास व सर्व अध्ययन क्षमतांचे विकसन, अध्ययनासाठी सकारात्मक दृष्टिकोन, आत्मविश्वास निर्मिती, समतामूलक शिक्षणाची खात्री व अध्ययन अंतर कमी करणे, शिक्षणाच्या विविध स्तरावर विद्यार्थ्यांना प्रगती करण्यासाठी सक्षम करणे. सप्ताहाचा दुसरा दिवस हा आपल्याला साक्ष पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस म्हणून साजरा करायचा आहे. एफ एल एन दिवस म्हणून साजरा करावायचा आहे. त्याची उद्दिष्टे: पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या दृष्टीने जाणीव जागृती निर्माण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक यशस्वी उपक्रम व कृती कार्यक्रम यांचे प्रदर्शन करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अनुषंगिक उत्कृष्ट व नाविन्यपूर्ण उपक्रमांची देवाणघेवाण करणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये शिक्षणतज्ज्ञ, पालक व समुदाय यांचा सक्रिय सहभाग घेणे. तर पहा, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवसाकरिता आयोजित करावयाचे उपक्रम कोणते आहेत? कार्यशाळा व परिसंवाद यांचे आयोजन करावयाचे आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानाच्या अनुषंगाने नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती आणि आनंददायी अध्ययनासाठी केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने शाळेमध्ये शिक्षकांनी कार्यशाळा, परिसंवाद यासारख्या आंतरक्रियात्मक सत्रांचे आयोजन करावे. बालकांसाठी आंतरक्रियात्मक अध्ययन सत्राचे आयोजन करावे.
शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा घेण्यात यावी. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान संबंधित कौशल्याच्या विकसनाकरिता राज्याद्वारे विकसित व वितरित करण्यात आलेल्या भाषिक खेळ पुस्तिका, मग मराठी, इंग्रजी, उर्दू व जादुई गणित यामध्ये दिलेले भाषिक व गणितीय खेळ घेतले जाऊ शकतात. शाळेच्या सकाळच्या सत्रातील तीस मिनिटे भाषेचे आणि तीस मिनिटे गणिताचे खेळ घेतले जाऊ शकतात. ओके, तर पहा, प्रथमतः प परिपाठाच्या दरम्यान निपुण प्रतिज्ञा आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर एफ एल एन भाषा व गणित यावर भाषिक खेळ आपल्याला घ्यायचे आहेत. वाचनाची आवड निर्माण करिता कथाकथनाचे आणि गणित तज्ज्ञाच्या गोष्टीचे सत्र आयोजित करावयाचे आहेत. संख्याज्ञानाची आवड निर्माण करण्याकरिता शालेय स्तरावर गणित अभ्यास मंडळ तयार करावयाचा आहे. त्याच पद्धतीने जादुई पिटारा पी एस सी किट आपल्या प्रत्येक शाळेला शासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यातील साहित्याच्या माध्यमातून पूर्वप्राथमिक स्तरावर लेखनपूर्व, गणनपूर्व कृती करून घ्यायच्या आहेत. वाचनाची आवड निर्माण करण्याकरिता गोष्टींचा शनिवार या कार्यक्रमाचे जिल्हा स्तरावरील संपर्क अधिकारी, नोडल अधिकारी शास्त्रीय पद्धतीने कथाकथन कसे करावे याचं मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचं सत्रसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ओके, विद्यार्थ्यांना वर्गात, शाळेमध्ये, समुदायाद्वारे विविध गोष्टी ऐकवाव्यात, त्यांचे वाचन करावास लावावे. विद्यार्थ्यांना त्या गोष्टीवर आधारित विविध प्रकारे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देण्यात येईल. राज्याद्वारे पुरवण्यात आलेल्या विविध अध्ययन साहित्याच्या माध्यमातून जादुई पिटारा, पी एस सी संच, खेळाधारित अध्ययन उपक्रम घ्यावयाचे आहेत. बाहुली नाट्याचे सत्र आयोजित करता येईल. शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित भूमिका अभिनय, नृत्याचे कार्यक्रम, तसेच मुळाक्षराची व अंकांची गाणी, विविध मुळाक्षरांच्या भौमितिक आकृत्यांच्या रांगोळ्या, भाषा व गणित विषयावरील संकल्पनेवर आधारित वर्ग सजावटी, पोस्टर निर्मिती यासारख्या कला, हस्तकौशल्य निगडीत कृतीचे प्रदर्शन भरवण्यात येईल. याबाबत पालकांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यामध्ये कला, हस्तकौशल्याचे समावेश करण्यात येईल. तर पहा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मुळाक्षरांच्या गाणी किंवा मुळाक्षरावर आधारित बडबड गीताची लिंक देण्यात येईल. त्याच पद्धतीने निपुण प्रतिज्ञेची लिंकसुद्धा देण्यात येईल. ओके, त्याद्वारे तुम्ही ती प्रतिज्ञा घेऊ शकता. तर पहा, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यांची उद्दिष्ट, महत्त्व, जाणीव जागृती या अनुषंगाने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान यावर आधारित लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही चित्रफिती किंवा व्हिडिओ दाखवू शकाल. शाळेमधील ग्रंथालयातील पुस्तके स्तरनिहाय विद्यार्थ्यांना देण्यात यावीत. शाळेच्या सकाळच्या सत्रामध्ये घड्याळी एक तास वाचन तासिकात घ्यावी. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या संदर्भाने निर्माण केलेले साहित्य आणि त्या अनुषंगाने बाबी यामुळे एफ एल एन मेळाव्याचे आयोजन करण्यात यावे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अभियानाचा प्रचार व प्रसार होण्यासाठी निपुणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी प्रस्तुत कार्यालयातील गणित विभागातर्फे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले पत्र, त्यातील उपक्रमाचा सहभागसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर शाळांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले माता पालक गटांचा शाळेतील सदर उपक्रमात सक्रिय सहभाग करून घेण्यात यावा. तर अशा पद्धतीने तुम्ही शिक्षण सप्ताह दिवस दुसरा, वार मंगळवार, दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान दिवस एफ एल एन दिवस म्हणून साजरा करू शकता. शाळापूर्व तयारीमध्ये जसे तुम्ही टेबल लावलेले होते तसे टेबलसुद्धा तुम्ही मांडू शकता आणि हा दिवस अतिशय सुंदर रीतीने साजरा करू शकता. Okay, thank you.